अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी प्रवीण दटके असतील, हेमंत ओगले असतील, यांनी उद्योग विभागावर दोनशे त्र्याण्णव अंतर्गत चर्चा केली. नागपूरच्या बाबतीमध्ये देखील प्रवीण दटके साहेबांनी सांगितले की त्या ठिकाणी प्रकल्प फार मोठ्या पद्धतीने विदर्भामध्ये आणले पाहिजे. आता आपण गडचिरोलीवर चर्चा केली, पीएम टेक्स्टाईल पार्क अमरावतीमध्ये होतोय, नागपूरमध्ये देखील अनेक उद्योग त्या ठिकाणी आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय आणि काल त्याला देखील आम्ही कॅबिनेट सब कमिटीमध्ये मंजुरी दिलेली आहे. नगर
विषय होता. माननीय नाही, मला फक्त एकच विनंती आहे की आप, आपले ज्यांनी महाराष्ट्र एकत्रीकरण केला असे आपले चव्हाण साहेब होते, त्यांनी अनेक कार्यालय नागपुरात आणू असं म्हटलं होतं. त्यातलं एकच कार्यालय नागपुरात आलं, बाकी उरलेले तेरा कार्यालय अजूनपर्यंत पासष्ट वर्षात नागपुरात आले नाही. माझी या मायबाप सरकारला, या महायुती सरकारला विनंती आहे, ते कार्यालय आपण नागपुरात आणणार आहोत का?
सुधीर भाऊनीच दिलेला आहे. या संपूर्ण प्रश्नाचा तपासून बघितलं जाईल आणि कार्यवाही केली जाईल.